आणि आता आम्ही समुद्रात एकही होडी जात नाही समुद्रात मासे पकडायला.
बर,
सर्व लोक उपस्थित असतात आणि सर्व मिळून हा कार्यक्रम केला जातो.
समुद्रात सुद्धा सगळीकडे भगवा पताका लावून हा दिन साजरा केलेला आहे.
पंचमीपासून ते एकादशीपर्यंत असा हा उत्सव या ठिकाणी चालू असतो.
पाचपंढरीत एकूण 10 वाड्या आहेत. प्रत्येक वर्षी एका वाडीला या उत्सवाचं यजमानपद मिळतं.
त्या गावामध्ये 10 मंडळी असतात, म्हणजे तुमच्या भाषेत त्याला वाऱ्या बोलतात.
बरोबर.
तर 10 मंडळींची पाळी 10 वर्षानंतर येते.
अरे बापरे,
आता जेव्हा 10 वर्षांनी येते तर प्रत्येक मंडळी आतुरतेने वाट बघत असते की आमचा नंबर कवा येईल, आमचा नंबर कवा येईल.
हा
समुद्र देवता आहे, ती आमची माय आहे, तिच्यावरती आम्ही जगताव. जेव्हा आम्ही जाऊ समुद्रामध्ये म्हावरा भेटेल, त्याच्यावरती आम्ही आमचा उदरनिर्वाह करताव आणि त्याच्या जोरावरती ठरवताव जोरात उत्सव करायचा.
बरोबर, बर,
त्यामुळे ठरवला त्या देवतेला आपण झेंडा लावायचे, पताका लावायचे आणि प्रभू रामचंद्रांचं स्वागत माय तुझ्या सोबतीने करताव असं त्यांना सांगायचं.
वा वा वा, क्या बात है.
तुळशी यात्रा म्हणजे धार्मिक ह्या कोळी लोकांचा सण आहे आणि फार मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात.
हा बर,
तिथे कुठलेही गालबोट वगैरे लागत नाही, कुठला अनुचित प्रकार कुठे घडत नाही, दंगामस्ती होत नाही.
अच्छा, घडत नाही. बर बर,
इतक्या भाविकेने हे इथले कोळी बांधव हा उत्सव साजरा करत असतात आणि हे परंपरेनुसार तिथे आलेली जी प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे तिथे काही होत नाही.
हा हा, अच्छा.
ते.
नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण आहोत पाजपंढरी या गावामध्ये आणि इथं या गावामध्ये साऱ्या पंचक्रोशीतले भाविक भक्त येत असतात आणि सगळ्यात मोठा उत्सव असतो तो म्हणजे रामनवमीचा. आणि या रामनवमीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात. बघूया तिथले सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, त्यांच्याकडून आत्ता आपण सविस्तर माहिती घेणार. काय सांगाल या आपल्या गावातील संपूर्ण हा उत्सवाबद्दल?
नमस्कार, माझं नाव जेवण पाटील आहे. हा गावात भरघोस उत्सव असतो.
ह्या उत्सवामध्ये सर्वजण लोक येतात, पंचक्रोशीतील लोक येतात आणि इथे चक्रे वगैरे असतात, खेळणे असतात, बरीचशी लोक बाहेरून येतात दर्शनासाठी आणि इथे मनोरंजन केला जातो.
बर. अच्छा. बर.
संध्याकाळी आता दुपारी पालखी होईल, कीर्तन होईल, कीर्तनाच्या नंतर पालखी निघेल, पालखी सोहळा असतो, गावात फिरतात, मिरवणूक निघते.
तुम्ही आता सगळे समुद्रकिनारी राहताय, दर्यावरती तुमचं रोजचं काम असतंय. राखी पौर्णिमा आणि आजच्या या कार्यक्रमात दोन्हीपैकी सगळ्यात मोठा कार्यक्रम कुठला असतो?
राखी पौर्णिमा जेव्हा आम्ही धंदा आमचा चालू करतो तेव्हा रक्षाबंधन हा आमचा मोठा सण असतो, तेव्हा आम्ही आमची होडी समुद्रात टाकतो.
सण असतो. हा.
आणि आता आमच्या गावामध्ये रामनवमीचा उत्सव मोठा असतो, रामाचा देऊळ असल्यामुळे जे रामाला आता वनवास झाला होता तो पूर्ण झाला अयोध्येमध्ये आणि ह्याही सुद्धा रामाला वनवास पूर्ण झालेला आहे.
बर. हा हा.
आणि ह्या वतीने आम्ही आता आमचं मोठ्या ह्याच्या जोशात उत्सव करणार आहोत. आणि आता आम्ही समुद्रात एकही होडी जात नाही समुद्रात मासे पकडायला, सर्व लोक उपस्थित असतात आणि सर्व मिळून हा कार्यक्रम केला जातो.
बर. बरोबर.
आमचे 10 वाडे आहेत, 10 मंडळ आहेत, ते एक एक वर्षी एक एक मंडळाला चान्स येतो काम करण्याचा.
हा हा. चान्स येतो.
हा आज हे तुरेवाल्या मंडळाला चान्स मिळालेला आहे ह्या वर्षाचा, तर ह्या वतीने मी धन्यवाद देतो.
अच्छा. बर बर बर. अच्छा. हो.
आता रामनवमीचा उत्सव, रामनवमीच्या निमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम. आणि आता हे रामनवमीचा उत्सव भरघोटीने जावं, सर्व इकडे रामनवमीचा मोठा उत्सव आहे, तो मोठा उत्सव पार पडावा ही रामप्रभूचरणी विनंती करतो.
हो, नक्कीच खूप छान अशी माहिती तुम्ही दिलात. समुद्र जरी खारे असले तरी माणसं मात्र गोड आहेत, याची प्रचिती इथं आल्यानंतर होते. चला आपण पुढे बरेच अपडेट आपण घेणार आहोत रामनवमी आजच्या कार्यक्रमाबद्दल. चला तर मंडळी, आता आपण मंदिराच्या कमानीजवळ आलो. यात्रेची कमान लागलेली आहे. यजमान तुरेवाले मंडळ पाजपंढरी या मंडळाकडे या वर्षीची यात्रा हे सादर करण्यासाठी त्यांच्यावरती ही जबाबदारी आहे. पाठीमागे जर बघत असाल तर रामनवमी निमित्त सगळीकडे भगवा पताका लावलेले आहेत आणि सगळीकडे दुकान सजलेले आहेत, स्वीटचे दुकान आहेत, वेगवेगळे दुकान आहेत. आणि इकडं बघू शकताय हा सगळा समुद्र आहे. या इकडे दाखवतो एक विशेष गोष्ट आज या समुद्रात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा सगळीकडे विशाल असा समुद्र आहे आणि या समुद्राच्या अगदी जवळ असणार हे पाजपंढरी गाव आहे आणि या गावामध्ये हा रामनवमीचा उत्सव आहे. तुम्ही बघत असाल तर इथं आपले सगळे कोळी बांधव समुद्रात सुद्धा सगळीकडे भगवा पताका लावून हा दिन साजरा केलेला आहे. सगळीकडे बघू शकताय समुद्रामध्ये लावलेले आहेत, कशा पद्धतीने सेटिंग केले असतील बघू शकताय. असा हा सगळा परिसर आहे आणि इकडे सगळीकडे यात्रेची पूर्ण तयारी झालेली आहे. चला आपण आता पुढील अपडेट घेऊयात, मंदिराकडे जाणार आहे आता आपण.
तर म्हणजे पाजपंढरी गावातील आता धार्मिक कार्यक्रम आता आपण बघतोय. पाठीमागे जर बघित असाल तर कीर्तनाचा कार्यक्रम रंगलेला आहे. आता आपण दर्शन घेतोय आतमध्ये. तर वेगवेगळे कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम सुरू आहे.
दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी या ठिकाणी जन्मकाळ होईल. त्यानंतर 3 वाजता श्रींच्या पालखीची मिरवणूक ही अखंड गावात फिरते. संध्याकाळी 6 वाजता पालखी पुन्हा मंदिरात येते. पंचमीपासून ते एकादशीपर्यंत असा हा उत्सव या ठिकाणी चालू असतो. गेले 4 दिवस इथे रामकथा सुरू होती. रोज हरिपाठ, कीर्तन असं सगळं भक्तिमय वातावरण या पाचपंढरी गावामध्ये दिसतं.
पाचपंढरीत रामनवमी उत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा होतो. पाचपंढरीत एकूण 10 वाड्या आहेत. प्रत्येक वर्षी एका वाडीला या उत्सवाचं यजमानपद मिळतं आणि हिंदू नववर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच गुढीपाडव्याला नवीन वाडीमध्ये जी काही जबाबदारी असते म्हणजे गुढीपाडव्यापासून अगदी होळीपर्यंत त्या एका पार्टीने वर्षभराचे सगळे सण आणि उत्सव साजरे करावायचे असतात. होळी झाली की त्या यजमान पार्टीचं कामकाज संपतं. मग गुढीपाडव्याला नवीन वाडीकडे ते सुपूर्द होतं आणि नवीन वाडी मग ते परत गुढीपाडव्यापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि सर्व भाविक गुण्या गोविंदाने हा उत्सव साजरा करतात. आणि यजमान पार्टी एका वाडीकडे असली तरी बाकी 9 वाड्या अगदी मनापासून सहकार्य करतात आणि या उत्सवास रंगत भरतात.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. संपूर्ण माहिती आज महाराष्ट्राला तुम्ही आपल्या उत्सवाबद्दल सांगितलं त्याबद्दल धन्यवाद. पाचपंढरी गावामध्ये आता आपण राम मंदिरामध्ये आहोत. तिथं वेगवेगळे उत्सव होताना दिसत आहेत. तर आता आपण परिपूर्ण माहिती घेणार आहोत. आता आपल्यासोबत शिक्षक आहेत, त्यांचा परिचय आता स्वतः देतीलच. तुमचा परिचय द्या सगळ्यात पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव दिगंबर भाऊ पावशे. यजमान तुरेवाले मंडळीचा मी एक घटक आहे आणि या ठिकाणी शिक्षक म्हणून काम पाहतो आणि मुख्य मी कोळी समाजाचाच आहे.
अच्छा, बर बर,
त्याच्यामुळे मला माझ्या गावची माहिती कोळी समाजामध्ये माझ्या बोलीभाषेमध्ये द्यायला आवडेल.
नक्की नक्कीच आम्हालाही आवडेल. तर हा उत्सव सगळ्यात मोठा उत्सव तुमच्या गावामध्ये मानला जातो.
हा,
मग या कार्यक्रमाचं नियोजन कसं असेल, सगळी परिपूर्ण माहिती द्या.
तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या गावामध्ये 10 मंडळी असतात, म्हणजे तुमच्या भाषेत त्याला वाऱ्या बोलतात.
बरोबर.
तर 10 मंडळींची पाळी 10 वर्षानंतर येते.
अरे बापरे, बर.
आता जेव्हा 10 वर्षांनी येते तेव्हा प्रत्येक मंडळी आतुरतेने वाट बघत असते की आमचा नंबर कवा येईल, आमचा नंबर कवा येईल.
हा हा
त्याच्यामुळे प्रत्येक मंडळी तयारी करत असते जोर जोरात.
हा
की गेल्या वर्षी ज्यांनी केला त्याच्यापेक्षा ह्या वर्षी आम्ही जोरात करून दाखवू अशी प्रत्येकाची इच्छा असते. मग गेल्या वर्षी दुसऱ्या मंडळीची पाली होती, यंदा आमची आहे.
बर वा
मग त्याची तयारी आम्ही 10 वर्षापासून करत होतो आणि ठरवलं की पुढच्या 10 वर्षांनी परत पाली येईल, पण आपण असू नसू देवाला माहित, म्हणून आपण जोरात करायचं ठरवलं.
बर हा बरोबर आहे.
पैसा जमा करून वादळ वाऱ्याचा विचार न करता प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने पैसे देण्याचा प्रयत्न केला आणि जोरात उत्सव करायचा.
हा हा हा
देवा रामाच्या चरणी लीन व्हायचा, राममय होऊन जायचा, कारण आम्ही वाल्याकुलीचे वंशज आहोत आणि त्याच्यामुळे हा उत्सव जोरात करायचा असं ठरवलं आणि आजपासून त्या उत्सवाचा जन्मोत्सव सुरू होतोय.
वा क्या बात. हा वा किती
त्यामुळे आलेल्या सगळ्या भक्तांचं आम्ही आमच्या कोली भाषेत स्वागत करतो. या पाचपंढरी राम मंदिर तुमचाच आहे.
वा नक्कीच. हा किती दिवस कार्यक्रम असतो आजपासून सुरू
हा 13 तारखेला कार्यक्रम सुरू झालेला आहे.
झालेला आहे? बर हा बर
हा तो 13, 14, 15, हा 16 आणि आज 17 तारखेला जन्मोत्सव सुरू होतोय. उद्या त्या काल्याचं कीर्तन होईल आणि उद्या काल्याचं कीर्तन झाला की उत्सव संपलो.
बर हा संपला.
आणि गावात महाप्रसादाची सोय केलेली आहे.
या यात्रेची पूर्व तयारी म्हणून आता समुद्रात सुद्धा तुम्ही भगवे पताका लावलाय, हे फार विशेष वाटतंय.
हा
एवढ्या खोल पाण्यामध्ये जाऊन भगवे पताका तुम्ही लावलाय, गाव सगळं सजलेलं आहे, काही जण गुढ्या उभारलेल्या आहेत. कशी असते याची पूर्व तयारी?
हे बघा, 22 जानेवारीला जेव्हा प्रभू रामचंद्र अयोध्येत आले, 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्येमध्ये आले होते आणि आता तर इतकी वर्षाचा वनवास ते न्यायालयाचा लढा लढून आले.
आले हा हा बरोबर बरोबर
आपलं दुर्दैव देशाचं की आपल्या एवढ्या मोठ्या देवाला पण आहे ना न्यायालयात लढावं लागलं.
बरोबर
जनतेचा न्याय देणारा हा राजा, एक पत्नी एक पत्नी, त्याला न्यायालयात लढावं लागलं आणि अयोध्येत त्याला त्याची जागा सिद्ध करावी लागली.
बरोबर
आणि मग त्यामुळे ह्या वर्षाला एक विशेष महत्व आहे आणि त्यामुळे आणि त्याचा मान त्या वर्षात आमना मिळतंय, ह्याच्यासारखा दुसरा आनंद नाही.
हा वा आनंदच नाही.
म्हणून आम्ही ठरवलं की हे समुद्र देवता आहे, ती आमची माय आहे, तिच्यावरती आम्ही जगताव. जेव्हा आम्ही जाऊ समुद्रामध्ये म्हावरा भेटेल त्याच्यावरती आम्ही आमचा उदरनिर्वाह करताव आणि त्याच्या जोरावरती ठरवताव जोरात उत्सव करायचा.
बरोबर बरोबर
त्यामुळे ठरवलं त्या देवतेला आपण झेंडा लावायचे, पताका लावायचे आणि प्रभू रामचंद्रांचं स्वागत माय तुझ्या सोबतीने करताव असं त्यांना सांगायचं.
हा वा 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 क्या बात है.
सगळ्या महाराष्ट्रांना सांगेन की प्रभू रामचंद्र आपलं आराध्य दैवत आहे, त्याच्या चरणी लीन व्हायचं.
हा हो हा
राम नामात एवढी ताकद आहे ना की आमच्या बोटीवरती संकट आला ना, खोल समुद्रात काही पण झाला, देवा रामाचं नाव घेतो तो राम हाकेला धावत येतो.
हा वा
निसर्ग चक्रीवादळ तुम्हाला सांगताय, अख्ख्या गावाची घरा पडले पण रामाच्या मंदिराला एक धक्का नाही लागला.
हा बर वा क्या बात.
ही रामाची किमया आहे, रामाची न्याय आहे. कारण जो रामाच्या चरणी लीन झाला त्याचा तो तरलाच, तेव्हा रामाला कधी विसरायचा नाही.
हा सरलाच. वा बरोबर. आता दुपार सत्रामध्ये आपले कार्यक्रम कसे असतील?
आता दुपारची या ठिकाणी आता कीर्तन होईल आणि कीर्तन नंतर बरोबर ठीक 2:30 वाजता पूर्ण गावामध्ये आमची पालखी निघेल.
हा
त्याच्यामध्ये 10 वाड्या नंबरनुसार असतात.
बर
असा सोहळा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकमेव ह्याच गावात होतो.
की हजारो लोकसंख्येने मोठी पालखी या ठिकाणी निघते.
बर,
तुम्ही सगळेजण याच बघायला, तुम्हाला कळेल पाजपंढरी लोकांची माया काय असते, त्यांना उत्सव काय असते ते.
100. बरोबर.
आणि त्यानंतर 6 वाजता साधारणतः पुन्हा पालखी मंदिरामध्ये येईल आणि त्यानंतर मग ज्या 10 वाड्या आहेत त्यांना त्यांचा मान सन्मान म्हणून खाऊ वगैरे प्रसाद वगैरे दिला जातो आणि आजच्या दिवसाची सांगता होते.
अच्छा. हा. बर. बरोबर.
आणि मग उद्याच्या दिवशी काल्याचं कीर्तन सुरू होईल.
हा.
सकाळी काल्याचं कीर्तन झालं, प्रभू भगवान श्रीकृष्णाचा जन्मकाळ झाला की त्यानंतर मग काला वाटून महाप्रसाद घेऊन या कार्यक्रमाची पूर्ण सांगता होते.
बरोबर. हा. बरोबर. आणखी एक महत्वाची विशेष या ठिकाणी गोष्ट सांगायची वाटते, कोली बांधवामध्ये दागिने परिधान करायची परंपरा खूप वर्षापासून आहे. खूप महागडे दागिने तुमच्या अंगावरती असतात, त्या साज किंवा त्या शृंगाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
इथल्या कोळी बांधवांना शृंगार करण्याची प्रचंड हौस आहे.
<laughs> हा
आणि मित्रो, मी सांगू इच्छितो या ठिकाणी की दागिने बघून काही नाही असं वाटतं की हा समाज खूप श्रीमंत आहे, पण तसं वास्तविक नाही.
हा
अंगावरचे दागिने आहे ना, हा आमचा आहे ना काय म्हणतात ठेवा आहे.
हा हा. ठेवा आहे.
ज्या वेळेला
हा. अडचणी येत.
मे महिन्यामध्ये जेव्हा सगळ्या होड्या वरती येतात आणि जून मध्ये होड्या वरती घेतल्या जातात जून मध्ये आणि पूर्वतयारी करायची असते, तेव्हा त्या नाखवाकडे होडी मालकाकडे पैसे नसतात.
हा. आत. हा. हा. बर.
तेव्हा ते दागिने गळ्यातली ती बाई आहे ना आपल्या नाखवाला देते आणि म्हणते हे गहाण ठेवा, खलाशांना ॲडव्हान्स देण्याकरता, बोटीची डागडुजी करण्याकरता किंवा इतर गोष्टी करण्याकरता.
हा. बर.
त्यामुळे तो आमच्याकडचा असलेला एक ठेवा असतो की जो आम्ही डिपॉझिट ठेवू शकतो बँकेमध्ये.
वा, ठेवू शकताय.
त्याच्यामुळे प्रत्येकांना ते दागिने दिसतात, पण त्याच्या पाठीमागची भावना दिसत नाही.
मंडळी, या पाठीमागं खूप मोठं गुपित आहे. ज्यावेळी अडीअडचणी येतील त्यावेळी स्वतःच्या गळ्यातला दागिना काढून हे दर्यासेवक सगळेजण आपलं काम करत असतात आणि यातून यांचा मोठा उदरनिर्वाह चालत असतो. आणि अशा या परिस्थितीमध्ये आज गावात जर सगळीकडे बघितलं तर एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे. खरंच आपलातून हा कार्यक्रम या ठिकाणी सादर होताना दिसतोय. धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल. भेटू आपण.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
धन्यवाद सर. पाजपंढरी या गावामध्ये आज यात्रेनिमित्त आता आपल्याला पोलीस बांधव भेटलेले आहेत. कसं असतं इथली यात्रा, तुमच्या तोंडून आता सगळ्यांना ऐकायचं आहे.
इथली यात्रा म्हणजे धार्मिक ह्या कोळी लोकांचा सण आहे आणि फार मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात.
हा. बर.
तिथे कुठलेही गालबोट वगैरे लागत नाही, कुठला अनुचित प्रकार कुठे घडत नाही, दंगामस्ती होत नाही.
अच्छा. घडत नाही. बर बर.
इतक्या भाविकेने हे इथले कोळी बांधव हा उत्सव साजरा करत असतात आणि हे परंपरेनुसार तिथे आलेली जी प्रथा आहे त्या प्रथेप्रमाणे तिथे काही हे होत नाही, ते सर्व चालते तिथे.
हा हा. अच्छा. बर.
आणि आमचा पोलीस बंदोबस्त यासाठी आम्ही सज्ज ठेवलेला आहे.
सज्ज ठेवलेलं आहे. मला एक महत्त्वाचं या ठिकाणी विषय करावं असं वाटतंय. कुठलीही जत्रा यात्रा म्हटलं की माईकवरून अनाऊन्समेंट असते, तुमचे दागिने सांभाळा किंवा असं वारंवार सांगितलं जातं. पण इथं जर कोली बांधव बघितला तर एक साज आणि एक शृंगार आहे, अलंकार परिधान करून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. असा कुठला अनुचित प्रकार घडतोय का, येतात का आपल्याकडे काय केसेस चोरीचे वगैरे काय?
नाही, अद्याप सध्या तरी नाही अजूनपर्यंत.
बर.
आणि लोकांचं सहकार्य चांगलं आहे.
हां.
तिथे ग्रामव्यवस्था जे जे लोक ठेवलेले आहेत स्वयंसेवक वगैरे, ते सुद्धा आम्हाला मदत करत असतात तिथे कुठल्या कामाला वगैरे.
बर बर. अच्छा.
आणि काय असेल तर ते आम्हाला प्रश्न करत समजा काय घडत असेल तर आम्हाला लगेच सूचना देतात, साहेब इकडे जरा थोडासा असं आहे, तर आम्ही पटकन सतर्कतेने आम्ही ते जास्त मोठं वाढू देत नाही आणि जेवढं थोडं लगेच कसं शांतता राखता येईल तसं आम्ही प्रयत्न करत असतो.
हां हां. अच्छा. हां हां प्रयत्न करत असतो. तर मंडळी, हे होते पवार साहेब, पोलीस उपनिरीक्षक, यांच्याशी आता आपण संवाद साधलेला आहे.
हर घर में एक ही नाम जय श्री राम, एक घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. हर घर में एक ही नाम, हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरा भारत का बच्चा.